समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हिना आहे. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाई फुले यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिले. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी भारतामध्ये पहिली मुलींची शाळा काढण्याचा मान मिळवला. सावित्रीबाई फुले यांनी बालविवाह इत्यादी वाईट प्रथांना विरोध केला. सावित्रीबाई फुले यांनी 10 मार्च 1897 रोजी जगाचा शेवटचा निरोप घेतला. त्यांचे कार्य स्त्रियांना आजही प्रेरणा देते. अशा या क्रांतीज्योती तसेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.